बघा तिला किती असं ना हे मोडताना जीव असं जीवावर येतंय की एवढं छान केलेलं.
मग बनवायला 4 तास झाले ना, मी संध्याकाळपासून बसलीये.
अच्छा बरोबर, परफेक्ट डायलॉग हा होत. ज्यासाठी कॅमेरा चालू केला ते मिळालं. गुड मॉर्निंग, नमस्कार मंडळी, मी रोशन पवार तुम्हा सर्वांचं Yesmaharajaच्या या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आजी बसले इकडे आणि आपली मांजर बटर खाती आहे. ऐ बटर मांजर. आई इकडे काय भाजी करते? आई काय डब्यात देते की भाजी? होय, कसली भाजी आहे?
सगळी.
हा सगळी काय बोलते, पाल्याची भाजी आहे.
सगळी देतात.
तर मस्त गरमागरम भाजी, पाल्याची भाजी आणि भाकरी.
फुलाच्या पुढे जा.
दळवीचा डायलॉग मस्त आहे. चला पटकन भाकरी संपूया आणि निघूया. चला येतो.
हां, व्यवस्थित जायचा, व्यवस्थित घरात यायचा.
हा ओके.
ऐकलंस काय?
हा तर मंडळी आता आलोय रत्नागिरी रेल्वे स्टेशनला आणि माझ्यासोबत कोण आहे तुम्हाला दाखवतो. तर हे पहा, nagya शेठ आहेत माझ्यासोबत, येत आहेत मुंबईला आणि आपण आहोत आता रत्नागिरी रेल्वे स्टेशन. हा बाहेरचा परिसर. चला आता आपण जाऊया. हा खाली जाऊया, खाली म्हणजे प्लॅटफॉर्मला जाऊया. नाग्या गावचे डांबे घेऊन चालला. कोणाला रे? भावाला. ओके, नाग्याचा भाव आहे मुंबईला, तर भावाकडे चाललाय डांबे घेऊन. होय, अशा पायऱ्या उतरून आपण खाली आलेलो आहोत आणि आपल्या तिकडे तिकडे त्या त्या प्लॅटफॉर्मला येते. हा इथे हा एक नंबर असेल तर 2 नंबर. 15 मिनिट देरी से है.
15 मिनिटं लेट आहे.
आहे 15 मिनिटं लेट आहे गाडी. आपली गाडी या प्लॅटफॉर्मला नाही येणार आहे, तिकडच्या येईल, पण इकडे सावली आहे त्याच्यामुळे आम्ही इथे बसलोय. तर गाडी येते आता. तर म्हणजे गाडी आली आहे आणि आता गाडीत बसलोय. तर जागा भेटली आहे फायनली. तर नागेश पण आतमध्ये बसलाय. चला आता गाडी सुटते कधी बघूया. गाडीकडे सिग्नल लागला वाटतं, थांबले इकडे. तोपर्यंत म्हटलं आपला नाश्ता घेऊया, मिक्स फ्रूट. आणि गर्दी नाही आहे गाडीला, त्याच्यामुळे आता ती खाऊन घेऊया. गाडी कधी निघते बघूया. तर इकडे नागेश शेठ बसलेत, हे पहा. चला आपण पण खाऊया. पहिला काय, अननस.
खतम. लास्ट टाइम तुला मला नको खातो. हे इथे चिक्की वगैरे घ्यायचे. एक चिक्की दे मिक्स. हे बघा नाग्यासाठी एवढं सगळं.
ए मला एवढं नको आहे, एवढं नको मला.
हा नको आहे बघ, सगळं घेतलंय बघ. एवढा ढीग आहे बघ, किती आहे बघ ढीग. तर आत्ताशी गाडी निघते रत्नागिरीतून. वाजलेत 3:30. दिसत दिसत केवढं होतं आणि आतमध्ये काय बाबा बाबा पिशवी पिशवी केवढी, पॅकेट केवढा मोठा आहे आणि आतमध्ये जरासाच. काय रे बाबा,
हे काय
चिपळूण आलं, चिपळूण.
हे नसते ना.
नाग्याने भेळ घेतली आहे. किती रुपये?
30 रुपये.
30. बापरे, 30 रुपये भेळ, महाग आहे.
आंबा बेल सांगितला नाही, आंबा नाही दिसला.
आंबा भेळ बोलला, आंबा कुठे आहे?
आंबाच नाही बेल.
तर आता पनवेल आलोय. त्या झोपलो होतो त्याच्यामुळे काय व्हिडिओ नाही केला. नाग्या पण झोपला होता. पनवेल. आणि इकडे आता पनवेल आला म्हणजे समोसा आला, गरम गरम समोसा. नुसता खादाड नाग्या खातोय बघा मगासपासून. तरी झोपला होता म्हणून काही खाल्ला नाही, नशीब. तर मी आता ठाण्यात उतरलोय. नाग्या चाललाय त्याच्या भावाकडे. चल बाय बाय
चला बाय बाय, उद्या भेटूया.
बाय बाय. तरी पहा तृष्णा मला आली घ्यायला तिच्या फ्रेंड सोबत. तर आलोय मामाच्या इथे. हे बघा welcome. हे माझ्या स्वागतासाठी की काय बोलते खरं कर.
चल आतमध्ये तर चल, अरे आतमध्ये तर चल. मग
हे शपथ जोरदार तयारी आहे. मग चप्पल जरा 4 फूट बाजूला काढायला गेले. 4
मेहनतीने काढली आहे.
कोणी काढली आहे?
मीच काढली, दीदीने पण काढली.
तू काढली आहे? तू पण काढली. इकडे नमित आहे. चला चला.
चला चल, पिशवी जड आहे, चल.
हे शपथ इकडे मस्त एक नंबर सगळी तयारी आहे एकदम. जरा ते सायलेंट कर ना, टीव्ही सायलेंट कर ना. अरे रे बाबा वा, हे बघा काय. आणि मी येतो नाही तर आज
मी तुला बोललेले आधी उशिरा आलास तरी चालेल, पण इकडे.
काय Yesmaharaja रोशनचे केळवण, बाबा वा मेजवानीची रंगत, केळवणाची पंगत. ग्रेट बाबा. कोणी कोणी हे कोणी केलंय?
हे नाही गेला.
हा, thank you. हा सगळं कृष्णा, त्यांचे प्लॅनिंगच होतं म्हणून म्हटलं काही करून कितीही वाजले तरी जावं लागणार मला. किती वाजलेत?
चालेल.
ओके,
जेवायला पहिला तर 11 वाजणार आहे.
हा 11 का?
जेवायला 11 वाजणार आहे.
मी आता असाच बसतो ना डायरेक्ट.
नाही नाही नाही, चल फ्रेश हो जा.
ए नाही नाही नाही, बॅक काढ.
चल फ्रेश हो, फ्रेश हो.
चला पटकन फ्रेश होऊयात.
Back back.
तर मस्त फ्रेश झालोय. मस्त तर म्हणता येणार नाही कारण आता थकलोय. लोकलमधली गर्दी जास्त म्हणजे गावावरून तर तशी बरी होती गर्दी, पण हा ठीक आहे. चला आता फ्रेश म्हणजे असाच फ्रेश, जास्त काय मी तयार होणार नाही. तर मामा पण आला इकडे, दाखवतो तुम्हाला. आणि हे सगळे मस्त तयार होत आहेत. अरे बापरे, एवढं एवढं कशाला? अरे काय आता तर मगाशी तर दिसली तू कशी होती ती दिसली, आणि कशाला उगाच तरी 5 मिनिटासाठी काय ते रील्स करायची आहे.
काय नाही तुझ्याच व्हिडिओ.
मग हे बघा मामा पण आहे इकडे. तर मस्तच ही रांगोळी वगैरे काढली आहे यांनी.
जा ना.
हे झालं काय?
त्याला तू उलट ठेव.
अरे आलं आलं जेवण आलं. जेवण जेवणच म्हणणार नाही याला की काय म्हणू वेगळं?
केळवण.
केळवण, केळवणचं जेवण, सॉरी जेवण.
ए उलट असं ठेव.
पुरी अशी समोर.
कसं असं? ओके, काय काय आहे, बरंच काय काय आहे.
तू त्याचा बाहेरून व्हिडिओ घेतलास ना?
वा मस्त.
चल बस
दाखवू की आता नाही, जेवताना दाखवतो काय काय दिसतच आहे. ओके, आता पुढे बसू.
बस आता तू बस.
कट कर ना.
ओके,
भाऊबीज रक्षाबंधन करतोय.
पहिलंच पहिलं केळवण नाही, पहिलंच.
का अजून कोण दिलं नाही तुला?
आणि हा हा दिसला तर ओवाळून झालाय.
फोटो काढ बघ तिथे साईडला खाली फोटो.
आणि काय काय आहे दाखवतो तुम्हाला. तूच सांग ना कृष्णा, तूच सांग.
भात, वरण, मटर पनीरची भाजी,
ओके,
हा, ये.
मटर पनीरची भाजी, आई शपथ. तिकडे सूरज पण आलाय. हाय.
मी केली आहे पनीरची भाजी.
<laughs> चालतंय
काय होतंय?
फोटो काढायचे तुला.
आपलं नॉर्मल, आपला जनरल आहे ब्लॉग.
ए परत
बटाट्याची भाजी,
बट हा काय,
मटर पनीर पासून परत मी केली आहे मटर पनीरची भाजी.
मटर पनीरची भाजी,
विचार ना कोणी केली आहे.
अच्छा हा बरोबर, हे असंच ठेवणार मी.
ए,
<laughs> तर ही मटर पनीरची भाजी केली आहे नमिताने, तर नमितासाठी एक लाईक करा. <laughs> आता खाऊन बघितल्याच्या नंतर ठरवीन ना लाईक करायचं की नाही.
बटाट्याची भाजी,
<laughs> बटाट्याची भाजी आता ही कोणी केली बटाट्याची भाजी?
कांद्याची. नाही, मम्मीनेच केलं, मी काय नाही केलं. माझ्याकडे नको बघूस तू, मी काहीच नाही केलं.
ओके. <laughs> तू हे सगळं हे सजावट केलंय, प्लॅन केलंय, प्लॅन हा प्लॅनिंग केलंय सगळं.
हा मी प्लॅन.
हा ओके.
कांद्याची भाजी, बीट आणि गाजर आहे इकडे, बीट आणि गाजर, एक कुरडया,
कांद्याची भाजी, इकडे काय बीट आणि गाजर, कुरडया म्हणजे पापडाचा प्रकार आहे तो. ओके, पुरी.
पुरी आणि स्वीटमध्ये बासुंदी.
ओके, तर बरंच काय आहे, मी एवढं ठीक आहे.
तू काय बोलला, तिखट नको, मग मी असं साधं जेवण केलं.
हा ओके, तर भारी. तर माझं असं पहिलं केळवण होत आहे. तर पहिलं पहिलं म्हणजे पहिलंच असतं. <laughs> पहिलं म्हणजे म्हणजे केळवण माझ्या आता हा म्हणजे
मामाच्या घरचं पहिलं केळवण आहे.
हा, मामाच्या घरचं पण पहिलं केळवण आहे आणि आता माझं कदाचित अजून दुसरं कोणाकडे तरी असेल ना, तर त्याच्या पहिली, हा सुरुवात पहिली.
पण तुझी सुरुवात पहिली.
ओके तसं.
हा, मामीने केलं नाही सर्व, तेच ते पण सांग.
अच्छा हो, मामीने बाकी बघा हे सगळं मामीने केलंय आता. <laughs> ते बघा मामी लपते. हा बरं, आमचं असं बघा आता मी पण बघा कसं आहे असं म्हणजे एकदम काय तयार होऊन नाही आलोय, तर असं एक नॉर्मलच आहे सगळं, त्याच्यामुळे मामी पण जरा नॉर्मलच आहे <laughs> सगळेजण. हा पाणी भरायचं आहे, या हा टायमिंग पाणी भरायचं आहे ना, त्याच्यामुळे ती अशी तयार झाली नाही. ओके
चल घेऊ.
काय आहे अजून काय आहे की काय आहे?
फोटो काढायचा आहे.
ओके चला आता एक मस्त छान फोटो काढून घेऊया.
आमच्याकडे.
Thank you.
Welcome. घे आता.
हे बहिणीकडनं, बहिणीकडनं, बहिणीकडनं.
बघ फाडून बघितलंस तरी चालेल. बघ लवकर बघ, अरे लवकर बघ.
सरप्राईज आहे,
हा.
नंतर दाखवतो. तर मंडळी अशा गोष्टी काय मला आवडत नाहीत, पण आता यांनी एवढी तयारी केलीच आहे, म्हणजे असं काय असतं तर इतका माझा इंटरेस्ट नसतो, तर आता एवढा केलंच आहे तर त्यासाठी म्हटलं आता आपण पण ती गोष्ट एन्जॉय करूया. काय पडलं? <laughs> डेकोरेशन पडलं.
नाही पडले शांत राहा.
बरं ठीक आहे, तर भारी वाटतंय, जरी आवडत नसलं तरी पण पहिल्यांदा होते असं, तर पहिल्यांदा मगाशी झालं ते पहिल्यांदा म्हणजे केळवण पहिलं हे, आता अजून कोणाकोणाच्या घरी होईल बघूया, आता पुढे कळेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर भारी वाटतंय, पण बघू आता कसं थोडंसं आता सगळ्यांनी मिळून एवढा एवढा आनंदाने केलंय, तर मी पण त्या आनंदात सहभागी होतो. तर मंडळी आता कुठून सुरुवात करू असं झालंय. मामी पहिलं काय खाऊ?
बासुंदी खा ना, सुरुवात गोडापासून कर.
अच्छा गोड पहिलं, गोड. ओके चला बासुंदी पासून सुरुवात. बासुंदी मस्त छान,
खाल्ल्याच्या आधी,
एक नंबर.
खायच्या आधी.
मला सवय आहे आता, हा डायलॉग माझा पाठ झालाय खाल्ल्यावर एक नंबर. पहिली बासुंदी खाऊन टाकू.
ते पण घ्यायला सांग.
हा मस्तच आहे, एक नंबर.
आता मी काय खाली बसणार नाही तुझ्या बरोबर.
तर आता चालेल ठीक आहे, चला आता पुरी पुरी खाऊया. वा आज इकडे कॅमेरामॅन तिकडे दुष्णा बनली आहे. वा मस्त. आता आता नमिताने केलेली ही पनीरची भाजी बघूया कशी झाली आहे. पनीरच खातो ना पहिला. हा
कशी झाली आहे? <laughs>
असं वाटतंय की मी लास्ट टाइम कधीतरी आपण हॉटेलमध्ये खाल्लेली बघ, कशी झाली आहे.
हो काय?
खरंच मस्तच झाली आहे.
खरंच बोलतोयस ना?
हा खरंच मस्तच झाली आहे. म्हणजे याच्यावरून कळतंय की तुला जेवण बनवता येतं, त्याच्यामुळे आता नमिताच्या पण केळवणाची तयारी सुरू करायला हवी.
ए हो.
माझ्या केळवणाला टाइम आहे अजून.
हो ना, टाइम आहे अजून, बरोबर ना तृष्णा?
नमिताचं केळवण मी घरी नाही करणार.
बरोबर ना?
मी का करू नमिताचं केळवण घरी?
हा, आपण ती माझ्याकडे असेल ना केळवण, रानात रानात सगळ्यावर सगळ्यावर असेल.
आपण गावी येऊ केळवण करायला. रानात रानात, हा हा, सगळ्यावर सड्यावर सड्यावर करू आपण.
बरोबर बरोबर.
बरोबर.
तर त्याची तयारी सुरू करायला पाहिजे आता लवकरच, कारण एवढं छान तर जेवण पण बनवलंय.
हा?
ओके चला, आता जास्त बडबड न करता, जेवताना बडबड करायची नसते असं म्हणतात, तर पटकन बडबड न करता जेवून घेऊया.
हा, मग आता आधी जेवून घे पहिला फक्त.
ओके चला पटपट संपूया.
हे घे, हे घे.
तर बाकीचे पण सगळे बसलेत, जेवा सगळ्यांनी
या जेवायला या सगळ्यांनी.
जेवायला तुम्ही पण या सगळ्यांनी मंडळी जेवायला या, सगळे बसलेत.
सगळ्यांनी जेवायला या केळवणचं.
ओके केळवणचं जेवायला या. चला पटकन संपूया. बघा तिला किती असं ना हे मोडताना जीव असं जीवावर येतंय की एवढं
दुसरं भात हा भात
मग बनवायला 4 तास झाले ना, मी संध्याकाळपासून बसली आहे.
छान केलेलं. अच्छा बरोबर, परफेक्ट डायलॉग हा होत. ज्यासाठी कॅमेरा चालू केला ते मिळालं.
बरोबर करायला 4 तास आणि उचलायला बघ कशी पटकन सगळे.
बरं पटकन. अरे ते ठेव तेवढंस छान वाटतं असं जाऊ दे ना.
आणि झोपणार कुठे मग?
अरे यार, म्हणून सांगितलं होतं एवढं नको करू म्हणून सगळं, तरी केलंस
मला काय ना, मला करायचं होतं ना.
केळवण एकदाच असतं ना.
का? परत नाही करू शकत आपण.
तू परत लग्न करणार आहेस?
लग्नानंतर पण असतं, काय हरकत आहे?
लग्नानंतर असं त्याला केळवण नाही बोलत.
काय नाही असं काय.
लग्नानंतर आता वहिनीला घेऊन ये केळवणला
वहिनीला घेऊन.
मग ते पण असं दोघांचं पण केळवण असतं, काय त्याच्यात.
जेवायला. हा असतं
हा मग
मग तोपर्यंत हे ठेवूया लावून,
असतं.
हा बरोबर, राहू दे राहू दे तिकडे असं.
तोपर्यंत हे लावून ठेवायचं काय?
मम्मी सूर्य
बरं चला आता इकडे रांगोळी बघ, मोडत नाही ती, लास्टला मोडणार आहे रांगोळी.
जरा एक याच्यात भरतो.
लय मेहनत घेतली हा.
तर बस ना, आता काय सगळं आवडताना दाखवणार आहे.
आता भांडी पण घासताना दाखव हा रोशन.
अच्छा अरे हा, ही काय बोलली, मी काहीच नाही केलंय, मग लास्टला भांडी घासणार आहेस तू.
ए, केलं ना. मी नाही भांडी घासणार आहे.
ए मी पण केलंय.
होय तू केलंसच आहे, पण हिने काय केलं नाही ना
मी नाही भांडी घासणार. मी तरी भांडी मी नाही घासणार.
मग.
भांडेच माझ्याकडे नाही.
अच्छा भांड्याचं डिपार्टमेंट तुझ्याकडे नाही आहे ला.
रंगोली तिकडे
अच्छा नमिताकडे आहे, बरोबर. रात्री असं म्हणजे काम ठरलेलं असतं, हिचं लादी पुसायचं काम हिचं आहे, कचरा काढायचं काम हिचं आहे, म्हणून ती तिचं काम आहे म्हणून लगेच आवरते बघा.
ती लादी पुसणार. हा आता ही लादी पुसणार. हा आवडते.
बरं ठीक आहे. पतंग उडवायला घेऊन जाऊ की गावी?
जा घेऊन जा.
हा जा
होय
फुटतंय, उडणार नाही.
कुठं पण.
फुटतंय.
<laughs> बरं ओके. तर मस्त आता जेवण झालेलं आहे आणि आता काय झोपायचं, कारण थकलोय आता प्रवासात. आणि मस्त छान केळवण झालेलं आहे.
तर तुम्हाला पण आवडलं असेलच. तर आता इकडे व्हिडिओ एंड करायला आरोही नाही, कारण व्हिडिओ पुन्हा उद्या कंटिन्यू करायचा आहे. तर उद्या काय आहे ते तुम्हाला उद्याच्या म्हणजेच की उद्या लगेच व्लॉग नसेल म्हणा, 1-2 दिवसांनी असेल. तर त्या व्लॉगमध्ये उद्याचा दिवस माझा कसा जाईल आणि काय काय करेन ते तुम्हाला दाखवेन. आणि nagya गेलाय त्याच्या भावाकडे, उद्या भेटला तर उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला nagya दिसेल. आणि आता इकडे गुड नाईट बोलायला इकडे गंप्या पण नाही, तर गुड नाईट पण बोलतो मी नाही, तृष्णा बोलेल. ठीक आहे, तृष्णा गुड नाईट बोलेल आणि मग त्याच्यानंतर व्हिडिओ एंड करूया. तृष्णा एंड करेल कारण आरोही नाही इकडे. चला झोप आले सगळ्यांना, व्हिडिओ एंड करूया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर
काय बोलत लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
चला bye bye, good night, good night.
Good night. <laughs>